श्यामराव बापू कापगते स्मृती प्रतिष्ठानतर्फे दहा जुलै बुधवारला माजी आमदार डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या नेत्र आणि आरोग्य शिबिरात एकूण तीनशे बावन्न नेत्र आणि अन्य रुग्णांनी याचा लाभ घेतला, तर एकशे सत्तावन्न रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड झाली. एकवीस जणांना येथे चष्मे वितरण करण्यात आले. या आरोग्य शिबिरात विविध मान्यवरांनी हजेरी लावली होती. हे विशेष. स्वर्गीय श्यामराव बापू कापगते, स्वर्गीय भैयाजी कापगते, स्वर्गीय नंदलाल पाटील कापगते, मातोश्री स्वर्गीय मैनाबाई कापगते, स्वर्गीय जाईबाई कापगते यांच्या स्मरणार्थ महात्मे नेत्रपेढी नागपूर, जिल्हा अंधत्व नियंत्रण समिती भंडारा आणि श्याम बहुउद्देशीय शिक्षण संस्था साकोली यांच्या संयुक्त विद्यमाने श्याम शुश्रूषा रुग्णालय, गणेशवार्ड, साकोली येथे भव्य डोळ्यांची तपासणी आणि आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. येथे एकूण तीनशे बावन्न जणांनी याचा लाभ घेतला. नेत्र विभागात एकशे सत्तावन्न जणांची नागपूरला मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड झाली, तर एकवीस जणांना चष्मे वाटप करण्यात येत आहे आणि अडतीस नेत्र रुग्णांना चष्मा वाटप चष्मा क्रमांक दिले. या दरम्यान रक्तदाब, शर्करा आणि विविध आरोग्य तपासणी करत मार्गदर्शन करण्यात आले. सदर शिबिरात उद्घाटन प्रसंगी वैनगंगा बहुउद्देशीय विकास संस्था अध्यक्ष डॉक्टर सोमदत्त करंजेकर, जिल्हा परिषद सदस्य माहेश्वरी नेवारे, श्यामराव बापू कापगते स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर गजानंद डोंगरवार, शहर काँग्रेस अध्यक्ष दिलीप मासुरकर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपेश बडवाईक, जगन उईके, घनश्याम पारधी, दुलीचंद कोसलकर, सामाजिक कार्यकर्ता डी जी रंगारी, सरपंचा कुंदा डोंगरवार, एच के लंजे, आत्माराम पटले, मनीषा काशीवार, मनोहर कापगते आदी उपस्थित होते. शिबिरात माजी आमदार डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवर आणि नागरिकांनी त्यांना शुभेच्छा, अभिनंदन दिले. शिबिरात महात्मे नेत्रपेढी नागपूरचे डॉक्टर श्रद्धा महाडिक, डॉक्टर प्रेयस माहुले, गौरव चन्ने, सोनल भोसकर आणि संकेत संभरकर यांनी नेत्र आरोग्य सेवा प्रदान केली. इतर रुग्णांना डॉक्टर हेमकृष्ण कापगते, डॉक्टर रुपेश बडवाईक, डॉक्टर शकुंतला कापगते यांनी आरोग्य सेवा दिली. संचालन प्रतिष्ठानचे सचिव ॲडव्होकेट मनीष कापगते यांनी केले. सदर आरोग्य शिबिरात आत्माराम पटले, घनश्याम पारधी, राजू कापगते, शुभम कापगते, धवल गहाणे, बलराज नंदेश्वर, अश्विन रंगारी, रवी भोंगाने, आशिष चेडगे, रामकृष्ण बोरकर, भागवत लांजेवार, मधुकर नगरकर, मिन्नाथ लांजेवार, दिनेश कापगते, जगन चंद्रशेखर कापगते आदींनी विशेष परिश्रम घेतले.